मॅडम, निवडणुकी आलेली आहे, आपला प्रचार सुरू आहे, का रिस्पॉन्स मिळत आहे? किती सीट काँग्रेसला मिळू शकते यावेळेस?
सर्वप्रथम मी माझा परिचय करून देते. मी सौ जयश्री रवींद्र बोरकर. ज्या वॉर्डमध्ये मी उभी आहे या वॉर्डची आधी नगरसेविका होती, माजी नगरसेविका. तर मी आज काँग्रेस पक्षाने मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे माझ्यावर विश्वास टाकून. तर सांगायचं झालं तर आज मी भंडारा शहरामध्ये फिरत आहे. तर भंडारा शहरामध्ये अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत, कारण 4 वर्ष झाले आपलं भंडारा शहरामध्ये नगर परिषदच्या निवडणुका झालेल्या नव्हत्या, प्रशासक राज इथे होतं. तर त्या अनुषंगाने भंडारा शहरामध्ये भरपूरशा अशा समस्या पसरलेल्या आहेत. ते लाईटची समस्या असो, रोडची समस्या असो, नालीची समस्या असो, स्वच्छतेचा प्रश्न असो, अनेक समस्यांना मला सामोरे जावं लागत आहे. पण मी माझ्या सर्व जनतेला, सर्व नागरिकांना, सर्व महिला भगिनींना, युवक युवतींना एकच विनंती करत आहे की येत्या काळात नगराध्यक्ष जर मी झाली तर त्या अनेक समस्या ज्या आज सोसावत आहेत त्या मी पूर्ण करणार. समस्या कशा पूर्ण करणार? आज भंडारा शहरामध्ये साधं पायी सुद्धा चालता येत नाही आपल्याला. कुठे बाहेर निघायचं म्हणलं म्हणजे प्रश्न पडतो की आपण घरी सुरक्षित येऊ की नाही. राहिला प्रश्न महिला, आज महिला जनरल झालेली आहे, तर महिला नगर परिषदमध्ये आपल्या 19 ते 20 महिला नगर परिषदला पोहोचणार आहेत. तर माझा एकच उद्देश राहील की नगराध्यक्ष झाल्यानंतर सर्वप्रथम भंडारा शहरात सुशोभित कसं करायचं, त्याचं सुंदरीकरण कसं करायचं. पहिला प्रश्न हा आहे की आपल्या महिलांसाठी, महिला जर बाहेर निघली, मार्केटमध्ये निघाली तर कुठेही महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था नाही आहे, तर ते मी करणार. त्याच्यानंतर आज चौका चौकामध्ये तुम्ही बघत असाल तर घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. घंटागाड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित नाही आहेत, घंटागाड्या नगर परिषद लोकांपर्यंत पोहोचत नाही आहेत, ट्रॅक्टरची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे. आणि सर्वात मोठा प्रश्नामध्ये जे आपण भंडारा शहरात वावरत असताना कुत्र्यांची संख्या भरपूर वाढलेली आहे, जनावरांची संख्या भरपूर वाढलेली आहे. तर अशा अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि भंडाऱ्यामध्ये गदर लाईनमुळे आपले रस्ते भरपूरसे फुटलेले आहेत, लोकांना त्याचा भरपूरसा त्रास होत आहे. तर तो प्रश्न मी आधी सोडवण्याचा प्रयत्न करीन.
हे घरोघरी आपण प्रचार करून राहिले निवडणुकीसाठी, का लोकांचा काय रिस्पॉन्स भेटून राहिला? का नेमकं काही चेंज काही लोकांच्या मनामध्ये आहे की चेंज पाहिजे आता डेव्हलपमेंटसाठी, काय रिस्पॉन्स मिळून राहिला?
बरोबर तुम्ही प्रश्न विचारलेला आहे. मी आता घरोघरी फिरत आहे, कारण मी नगरसेविका असताना रस्त्यावर उतरून काम केलेलं आहे. तर रिस्पॉन्स मला एकदम चांगल्या प्रकारे मिळत आहे की नाही मॅडम, तुम्ही जो तुमचा वॉर्ड बनवलेला आहे तसंच आता आपल्याला नगर परिषदमध्ये नगराध्यक्ष बनून जाण्यानंतर भंडारा शहर बनवायचं आहे, तर आम्ही नक्कीच तुम्हाला वोट करू आणि नक्कीच निवडून देऊ, असे लोकांची मनोकामना आहे.
सिमेंट रस्ता दिसून येत आहे, पण रोजगारचं काही दिसून येत नाही. यावर काय म्हणणं?
सिमेंट त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर हे जे आपण म्हणत आहात की बेरोजगारी आपल्या याच्यामध्ये वाढलेली आहे, तर हा प्रश्न स्टेट गव्हर्नमेंटचा आहे. तर नगराध्यक्ष जर झाली मी तर जर अधिवेशन सुरू होणार तर अधिवेशनामध्ये मी प्रश्न मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करीन की आमच्या भंडारा शहरामध्ये काहीतरी कंपनी खोलण्यात यावं, इंडस्ट्री एरिया करण्यात यावं, बेरोजगारांना रोजगार देण्यात यावं. आमच्या महिला भगिनींच्या बचत गट भरपूर आहेत, तर बचत गटामार्फत सुद्धा महिला भगिनींना रोजगार मिळावा याची मी नक्की प्रयत्न करेन.
Thank you.